Hello everyone, good morning. तर महाराष्ट्रीयन लग्नातील पहिला सोहळा तो म्हणजे घाणा आणि बांगड्यांचा. तर आज संध्याकाळी 5-6 वाजता घाणा घालणार होतो आणि त्याआधी म्हटलं गावाकडून बायका यायच्या आधी आपण थोडंसं डेकोरेशन करून ठेवूयात. तर कविताताई आल्या होत्या, मामी आणि आम्ही सगळेजण जमून मग डेकोरेशन करायला घेतलं. आणि आज सुग्रा आत्या आणि हिरा आत्यांचं गडंगणसुद्धा होता. तर तो सगळा कार्यक्रम संध्याकाळी 6 नंतर चालू होणार होता. तर त्या आधीच्या वेळेत आम्ही सगळं डेकोरेशन करायला सुरुवात केली.
आणि हे कोथमिरीचे जुडे ते का?
ती निसायला लागली.
ते कसं बारीक करावं लागणार ना?
नाही, निसून.
कसं बारीक हे करून पाकळ्या अशा.
फुलं काय घालते तर बाहेर मांडायचं म्हणत आहे.
मग आता नारळ नको नको.
मग नको आणू याच्या टायमाला, गजरे आल्यावर बघू मग.
बाई, पहिलं काय नव्हतं.
आता लय निघले आई.
खरं.
आता लग्न सोपे नाही.
सोपे नाही आता लग्न.
ते निघलाय होता.
बाई, पहिले कसे करायचे मग लग्न तुम्ही?
तसंच गाणं घालायचे, गाणं म्हणायचं, असं नव्हतं. गाणं लय म्हणायचं गाणं.
बाई, म्हणा ना मग एखादं गाणं येत असेल तर.
मला मग गाणे येते.
म्हणा ना मग एक सदस्य.
तिथं माईक मध्ये म्हणायचे मग बसल्या बसल्या का.
मला कळायला आलंय का आता तो?
बाई, आता म्हणा एक, एवढं आमचं सजून होत तर.
हा. वार वार नाही माई ओळख कोण्या ताटी, बाईच्या माझ्या सोन्याचा चुडा.
गेला बाईचा आधी.
नवऱ्यापासून माझी नवरी नागिन, बाईला माझ्या घाला सोन्याची दागिना. मानाच्या दारी शिकून कसे जागा, नवऱ्याचा बाप नाता ताटी, बायच्या माझ्या सोन्याचा चुडा ती बाहेरच फेक जोक. संगीताबाई मोड घडी तुझ नेस, तुझ नेस. मोठ्याचा नवरा पारण्या निघतो काही नाही. माझं बाळ बाळ काय नाही आता, काय खरं नाही.
आता काय खरं नाही.
आता काय लोड कमी कमी करायचं म्हणून आहे ना.
एकदा नाही बसली.
हा ना.
हो, त्या दोन तीन पाऱ्या बसल्या.
धरत आहे का बस होतील तेवढं. आता कोणता आहे?
आता डायरेक्ट गुलाबाचं करू, मग त्याला राऊंड करू हा.
निघले पान बरेच. बरेच होते आहे ना.
तुमच्या शेजारी लय आहेत.
तिन्ही मूर्ती आणायच्या होत्या. तिन्ही मूर्ती आणायच्या.
काय म्हणले आई?
म्हणलं कोमलनी सगळ्यांनी सांगितलं ना तिथं.
हा, सगळ्यांनी सांगितलं.
लय मस्त आलाय तुमचं वेल नाही?
किती मोठा झाला.
मग मग ते आमचं खाऱ्या पाण्याने
तुमचं पान आहे आणि हे झाले, त्याला थोडस धुवून काढा. ही पण आहे.
मस्त आहे.
फक्त पाण्याने थोडस धुवलं, आता हे झालं.
आधी योगी पण आणलेत काय?
ताराने
हो, लय मस्त केलंय यांनी तर. अजून इथे घ्यायला पाहिजे होतं का?
अगं पण आपल्याला घरी बघून पण करू शकतो ना, कशाला
पण
पैसे घाली ते खरंच आहे.
टाइम महत्वाचा आहे फक्त, बाकी काही
लय दुखत होतं माव पोकाय कांदाला. नाही पाहिजे.
हा, आमच्या साखरपुड्याच्या टायमाला बाई आजारी होत्या.
हा.
नाही, तेव्हा कोरोना होता का? नाही.
तुमच्या यांच्या लग्नात दुखत.
पाय पाय पाय.
हा, म्हाताऱ्या म्हातारीला.
पण हे हिरवं नाही चांगलं दिसत आहे का त्याला?
नाही.
दिसा ना, आता त्याला अजून हे करायचं ना आपल्याला, ते बघा पिवळे फुलं यायचेत ना, मग ते उठून दिसत.
ते पांढरं किती छान दिसतंय ना, हिरवा आणि पांढरं.
किती मस्त काढ रे रांगोळी काढाय दर साल.
मग मी मला पहिल्यापासून ना कला क्षेत्राची आवड आहे त्याच्यामुळे.
होय ग.
मी पाचवीपासून आहे ना सांस्कृतिक मंत्रीपद कधीच नाही सोडलं 12वीपर्यंत. मी आणि ती गायकवाडाची नीता नाही का ती, आम्ही काय म्हणतो.
थांबा बरं का. थांबा थांबा, नाही लावून मारला अजून.
हे कशाच आणलेलं आहे?
फर्निचर. त्याच्या पांढऱ्या पाकळ्यानं उडल, त्याच्या अजून टाका.
तुम्ही ठेवून
ते कामाच आहे काही.
हा, ठेवून नाही राहिलं, उरलंय ते.
तुझं बरं असतं बाई फर्निचर.
हे काय कर मग, इकडून एक तसंच चिटकव बरं का.
वेगवेगळ्या रंगावर
आणि मध्ये मध्ये दोन्ही पुन्हा
दोन्हीकडून पाकळ्या आणि दोन्हीकडून फुलं अशी, मग छान दिसत ते का. आणि आता ह्या लाईनीत आहे ना एक हे करायचं, मध्ये पाकळ्या द्यायच्या पिवळ्या.
पॉज करत आहे.
तुझ्या हातावर मारशील.
काय नाही, फेविकॉल आहे ते.
तेच कातडे नाही निघलं.
जात्यावर नाही मारायचं.
तिला खोटा नाही, एवढा एवढा आणला होता इथं पार्वती करून घ्यायचा ना.
जात्यावर ठेवायचं. पॉज करा.
आणि ते लाकूड तोडतानी.
नाही पडावं. नाही पडायचं.
हिरवा तुम्ही लावा.
काय करता तुम्ही?
मी आज करून देते हिरवा. तो किती हिरवं वरची साईडने पुरं का ते शेवटच्या याला होय?
पुरण नाही, त्याच्यातून काय
एवढंच आहे.
तेच झालं.
जे तुझी पॅन्ट आली तुला येते वरती वरती. पुढं वरती काय?
तो दुसरा ना.
लय सुंदर काढले.
मस्त वाटते ना?
आतलं तर बघ किती छान आहे.
मला टाका मग.
पाच आहेत, पाच आहेत, आपले चार.
काय कर?
हो.
तुमच्यात मग कशाला ग? पण बस झालं ना, कशाला?
नाव घ्यायला लागते का संसद?
हा घेते नावाला काय घेते मी?
जावायचं नाव ए, मला ऐकायला येत नाही तेवढं.
एवढं हसून हसून आल्यात ना, थोडं झालं तर नावाला काय घेते? नाव घ्या ना आधी. असं काय करता का? नाव घ्या.
मामी घ्या ना.
नवीन नवीन काय मोठ्याने घ्या गं बाई, मला ऐकायला येत नाही मला. तेच ते फुगा आहे.
छत्रपती आहेत स्वराज्याचा हिरा, रोहित रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
मोहम्मदचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
अरे काय म्हणली तू? एवढा वेळ बसले, चावी द्यायला गेले, गेलं का? काय म्हणली तू? परत या.
चांदीच्या ताटात रुमाल टाकते. आणि मोहम्मदचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
नाही गाड्या जा मग ते होय तिकडं. अहो, रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, भाऊसाहेबचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
तुला कसं घेते?
मी घेऊ का?
हा मग.
परत नदीच्या काठी होते सदरा, रमेशरावांच्या हातात फुलांचा गजरा.
आता ह्या राहिल्या ना, ह्या राहिल्या की.
बागेमध्ये उमलते गुलाब रोज ताजे, गणेशराव माझे पती, हे सौभाग्य माझे.
छान.
हळदी कुंकू.
निघाले.
आता कवाच नाही निघायचा.
नाही तर नाकाची.
वरा वरा बांगड्या. बाबा, तुझी नवरी नाही आली काय रे? घरातल्या घरातल्या गाणं घालायला दारिया. बांगड्या कोण कोण आहे दारिया?
किती झाले?
दंभर का, दंभर का?
काय नाही होत.
ओढून घे ना.
बरोबर बस बघा गाठ बरोबर मापाचं होत आहे ना.
हा, देते लगेच.
उशीर नाही लय लागत तुम्हाला, इजाला घालायला लागतो तुमच्या पोराला.
ए करू.
पोराचं आहे तुमचं, पोरी चालतं म्हणलं, पोराचं आहे म्हणलं.
नाही लावलं का?
हीच घालून बघू का?
रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. रामराया तुम्ही यावा संग.
माझ्या कोमला बाई त्यांनी मनगटा कवळ
बाई ग बाई
जागा मांडा घालू लागत यात.
बहिणावर.
बाई बंधू तुला घेणार बाई ग बाई, बंधू तुला घेणार बायाल गाल बायाल. घाम गळतो, घाम इथे गळावा लागत, असं पुसावं लागत.
म्हणा म्हणा ना.
उडाईत ग सईबाई ग बाई, कोण दारू उडाईत बाई, दगाईत उडाईत महेश बाळाच्या चुलते याच्या पुढे बाई. उद्या नवरी गरा गरा बाई गरा गरा बाई गरा.
लोकांच्या लग्नाला काही नटावा टाटावा ग सईबाई ग बाई, काही नटाई सवा पंढरीचा पांडुरंग तुझाई आशी केली.
मामी वाटू का? थोडा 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 थोडा. बस मामी, थोडा आते. थोडा थोडा.